Hello everyone, welcome back to my channel. गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल की आम्ही तनुजाच्या गावी साताऱ्याला पोहोचलेलो. तर मग आज आम्ही काय काय मजा केली आणि कसं एन्जॉय केलं, परत तिचा चुडा भरायचा कार्यक्रम होता, परत आम्ही देव करायला पण तिच्या गावात गेलो होतो, ते सगळे या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. नवीन सबस्क्रायबर असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. त्याच्यानंतर मग आम्ही लोकांनी रात्री पण खूप मस्ती वगैरे केली आहे. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.
आज एकटं झालं मी नाही आले.
कोण नाही, ते नाही म्हणेल नाही आता त्या तू आणि क्या बोलावलं लावायचं.
यांना लावा की हळदी. मी
नाही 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 नाही, थांबा जरा.
तुम्हाला
तिने लावलेलं नाही, मी बघितलं नाही.
हिला
हा, त्यांना लाव. ती पुढं घालायची का मग घालायची?
मध्ये घालायचं.
मध्ये घालायचं.
पुढे मागे हात.
हा, म्हणजे मला तसंच सेट तयार करायचं थोडं. असं घालायचं का?
हे असं क्रॉसने जर काढलं तर खूप छान होतं.
पहिल्यापासून तशी आहे.
आता काय?
काय करायचं?
इकडे बघतो ना.
येतंय का?
वर बघ ना.
ते ते आणले असं असं
पण ती काढणार आहे ना नंतर. नेली माझं नाही घेतलंस ना?
घेतला ना, ठीक आहे. दाखव ना असं असं कर, दाखव चुडा.
नाही, साबण लावून उतरायचं. दोन दोन उतरायचे ते आम्हाला या आता हा जसा दाब नाही.
प्राणी, दाखव तुझा चुडा नीट दाखव ना जॉईन करून.
पप्पा कुठे?
थांब.
Bride to be.
6 महिने इथे करना.
त्याचा चुडा वगैरे सगळा भरून झालाय आणि ना हे बघा, हे कसे इथे बसलेत. थांबा, दाखवते तुम्हाला. आणि मी गाडीत आले कारण ना मला व्हॉइस ओव्हर द्यायचा होता, तर मी गाडीत येऊन बसली व्हॉइस ओव्हर द्यायला, जो की व्हिडिओ इन्स्टाला मी पोस्ट करणार आहे. आणि ना हा चुडा मी भरला आहे, मी दाखवते तुम्हाला. तनुजाचा पण चुडा वगैरे भरून झाला. आता आम्ही जेवणार आहोत आणि मग संध्याकाळी देव वगैरे करायला जाणार आहोत. आणि मग तुम्हाला मी इकडचा टूर पण देईल. खूप मस्त असं तिचं गाव आहे, खरंच खूप मस्त आहे. मी दाखवते. हे प्रॉपर शहरातले मुली जेव्हा गावात जातात तेव्हा बघा. आणि ही आमची नवरी ओरडते छोट्या छोट्या पोरांना. आणि हे तिचं घर आहे मस्त असं. हे बघा आमची नवरी. आणि
सगळे एकदम बसूया म्हणलं ना बाहेर.
बसूयात की बाहेर.
म्हणजे तू आम्ही दिलेले शब्द म्हणजे झिरो का? मस्त झाडाखाली बसलोय, वरती आंबे आहेत. मँगोज मँगोज ओनली मँगोज आणि उघडे खाली आहेत ते सारे मँगोज आहेत बघा. आणि हा एक पिकलेला आहे थोडा थोडासा. आम्ही इथे बसलो होतो, म्हणजे झोपले होतो थोडा वेळ, चटई वगैरे टाकून, आणि एक आंबा भेटलाय. तर हे मेहंदीचे कोण घेऊन जायचं आपल्याला. चला एन्जॉय करते ब्लॉग पूर्ण बघा, खूप मजा येणार आहे तुम्हाला. आणि आता आम्ही देवदेव करायला पण जाणार आहोत तिच्यासोबत. हा सगळा एक्सपिरियन्स फर्स्ट टाईम आहे, मी कधी गेली नाही आहे, तर मी तुमच्यासोबत शेअर पण करेल. तर चला आता पहिला घरी जाऊया.
हा चालला तुझा.
पाय पडते नको.
चप्पल घालतीये. चला गाडी घे, हे बाटल्या घेतल्या ना गाडी.
असंच होतं पहिले मी आले तेव्हा.
तिकडून नाही आहे ना, तिकडून पुढे आहे आता. खरोखर
अक्षर.
बाशिंग आणि पत्रिका इथं काय
तिथे.
पळाला लगेच घेणार आहे काय?
ओटीला लागतं ना,
मंदिरात गेले आणि आम्ही आता थोडं पुढे पण आलो. आणि मॅडम सगळे दोघं तिघ जण चप्पलच विसरले.
ए, मी एकटी नाही त्यामध्ये चप्पल विसरणार.
रिटर्न जातोय, रिटर्न जातोय आपण.
Going back.
नाही, ही पद्मावती.
आलेली चप्पल अशा प्रकारे भेटली रिटर्न.
फायनली.
फायनली. हे पण विसरले होते, सगळे चपला विसरले होते.
किती हजाराची होती?
3000.
किती हजाराची होती?
3.5 3,500ची चप्पल.
3.5. चप्पल मोचीची.
मंदिरात. मोची.
ती फायनली भेटली आपल्याला.
बसा, तुमचं तोंड बंद करा.
मोची होती, गुची नाही. काय ती झाड, काय ते डोंगर, त्या डोंगरावरती एकनाथ Shinde आलेले.
हाच डोंगर एकनाथ Shinde आले होते.
किती दिवसांनी थांबलेले?
ते वरती जे आहे ना पवनचक्री, ते बघायला.
त्यांची पण एक आहे बोल.
त्यांचे पण आहेत त्यात, भरपूर आहेत.
मी पण आणते एकदा तुषारदाजी बरोबर.
काय ग, काय बोलता तुम्ही आपल्या शिंदेबद्दल?
ते म्हणताय ना तुम्ही मठ वगैरे पिऊन
शिंदेच्या लाडक्या बहिणी, काहीतरी बोला.
मी नाही, मला पैसे नाही भेटत.
Thank you, मला भेटतात.
मला पण भेटतात. चला, मस्त रस्ता आहे.
तनुजा पण आहे त्यामध्ये.
आमच्या नवरीला पण भेटतात.
नाही,
नवरी
नाही भेटत.
नाही भेटत, नाही भेटत बोल, नाही भेटत बोल.
तनू इकडे बघ थोडीशी. हे बघा आमची नवरी.
आणि नाही भेटत बोल.
कुणाला कुणाला बघायचे? नाही बघायची, जातो.
तुझा प्रॉब्लेम ऐकलेस काय? डेंजर.
आता ते काढायचे. बसले आमची नवरी आणि ही आमची मॅडम.
फिरवली.
थोडी केस साईडला कराल का, तोंड दिसेल.
तुला व्हिडिओ काढायचा असत का?
ही रचना आहे, मेहंदी आर्टिस्ट.
अजून काय?
ही बघा मेहंदीचं घर, मेहंदीचं लग्नाचं घर. आणि ते जेवण वाढायचा कार्यक्रम चालू आहे आणि असं खाली आहे. We are enjoying. नवरी काय करतेस?
मेहंदी सुकायची वाट बघते.
ते आमचा थोडा पसारा आहे. हे बँगल्स आहेत जे रचनाने काढून ठेवले.
ते तिचं म्हणण्याचा अर्थ रचनाने पसारा केलाय.
मेहंदी काढायची असेल तर रचनाला फॉलो करा.
अजून काय?
ही बघा आमची नवरी, नवरी बाई. आणि माझी मेहंदी काढून झाली आणि आम्ही लोकांनी असा विचार करून आलेलो की खूप गरमी असणार इथे, पण इथे एवढी थंडी आहे की आता आम्ही थोड्या वेळाने स्वेटर घालणार. खरं थंडी आहे, खरं थंड वाटते. खरं आता तुम्हाला खोटं वाटत असेल पण खरं थंड.
हा, इथे थंड आहे आपल्यापेक्षा पण.
जास्त आहे ना, आपण एक्सपेक्ट केलेलं त्यापेक्षा जास्त आहे.
जास्त आहे. एसी वाला थंड आहे इथे.
हा ए प्लॅन, तुला काय वाटतं?
थंड आहे, थंड आहे.
थंड आहे ना? आली मेहंदी काढते आता. मेहंदी आर्टिस्ट चेंज झाले. एवढी हवा सुटली आहे ना, हिच्यावरनं दिसत असेल, खूप हवा सुटली, खूप म्हणजे खूप.
गोल गोल.
आणि ते जेवण चालू आहे.